Jalgaon च्या जामनेर तालुक्यातल्या फत्तेपूरमध्ये कार्यक्रमावेळी अचानक पाऊस सुरू झाल्याने गोंधळ झालाय. मंत्री girish mahajan यांचं भाषण सुरू होताच अचानक कार्यक्रमस्थळी मुसळधार पाऊस सुरू झाला. कार्यक्रमाला उपस्थित काही तरुणांसह ग्रामस्थांनी भर पावसात डोक्यावर खुर्ची धरून girish mahajan यांचं भाषण ऐकलं. अचानक मुसळधार पावसामुळे व्यासपीठावर सुद्धा मंडपातून पाण्याची गळती लागली. कार्यक्रमाला सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांची देखील उपस्थिती होती. Jalgaonमध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. girish mahajan यांचं भाषण सुरू असतानाच अचानक मुसळधार पाऊस सुरू झाला. श्रोत्यांनी देखील खुर्चीचा आधार घेतलेला आहे. girish mahajan यांचं भाषण सुरू असतानाच अचानक हा पाऊस आल्यामुळं परिसरामध्ये काही काळ धांदल उडाली होती.
सगळं झालेलं आहे. घेतली, अनेक कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली, त्यांना पुन्हा मनापासून स्टेज काढल्यावर येणाऱ्या प्रत्येक माणसाला या ठिकाणी महाराजांचे दर्शन होणार आहे.
Zee चोवीस तास.